मिलिंद, मिलिंद भैया, स्वागत है आपका हमारे लाईव्ह पर. मिलिंद दादा, स्वागत आहे तुमचं. बोला मिलिंद दादा, बोलिए. जय श्री कृष्ण जी, जय श्री कृष्ण राज दादा. पूजाताई, गुड मॉर्निंग. लवकर हो, या चहा घ्यायला. भालराव दादा, शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण.
होय काय पूजाताई? बर. शीतलताई नमस्कार, Good morning. राजदादा मी कोल्हापूरचे आहे, तुम्ही कुठून आहात? होय काय, मी पण घेतला आत्ताच पूजाताई. गुड मॉर्निंग शीतलताई, गुड मॉर्निंग. हो का, बर बर शीतलताई खूप खूप स्वागत बर का. प्रवीण दादा नमस्कार. हो का, नाशिकचे का राज दादा? आम्ही कोल्हापूरचं. स्वागत आहे तुमचं कोल्हापूरच्या लाईव्ह मध्ये. सुनील दादा जय भीम. चहा वगैरे झाला का सर्वांचा? आमचा चहा झाला, आता स्वयंपाक चालू आहे बघा. शीतलताई होय काय, बापरे लवकर केलं की पूजाताई. खरंच येऊ काय सांगा, जवळ असतं तर खरंच खाल्लं असतं बरं का. हो चहा झाला सुनील दादा, तुमचा झाला का? शुभम दादा, सुभाष दादा, सॉरी सुभाष दादा गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं. हो हो आवरा आवरा पूजा आवरा. प्रांजू हाय, प्रांजूताई नमस्कार, स्वागत आहे. चहा वगैरे झाला का? Good morning, good morning. लाईव्हवर आल्यानंतर ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. स्क्रीनला डबल टच करायचं, दोन वेळा टक टक केलं की लाईक डन होऊन जाते. लाईक करा पटपट. Rohit hi, good morning.
पूजाताई गेल्या, पूजाताईंना काम आवरायचं आहे. राव दादा नमस्कार, स्वागत आहे. Good morning, very good morning. Praful दादा जय भीम. सुनील दादा बोला. ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. स्क्रीनला डबल टच केलं की लाईक डन होऊन जाते. लाईक करा. काय नाही, आता चहा झाला, चहा घेतला, आता जेवण बनवायचं. हो का, लवकर की सुनील दादा, सातची ड्युटी असते की आठची. विलेज ऑफ दादा नमस्कार, शुभ सकाळ, जय शिवराय. काजल, काजल ताई नमस्कार, स्वागत आहे. हो हो, चहा झाला की प्रांजलताई, तुमचा झाला का? राव दादा माझं कागल गाव आहे, कोल्हापूर. हा सकाळी चार, हा चार ते दोन, बरोबर आहे सुनील दादा, तुम्ही सांगितलेलं मला, सॉरी विसरले. संगीताताई गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. बोला, सर्वांचा चहा नाश्ता वगैरे झाला का? काय चालू आहे बोला सर्वजण. संगीताताई कुठून आहात बोला. कमेंट थांबल्यात, माझ्याकडून थांबल्यात का? आहे का माझ्याकडून थांबल्यात का? पलूस, पलू स का पलूश? राऊत दादा सती दादा गुड मॉर्निंग. चहा झाला का सती दादा? वयल सी सीवर बसणार आहे, कमेंट करा. लाईव्हवर आल्यानंतर लाईक डन केलं नसेल तर लाईक डन करा. पलूस हो का राऊत दादा? मग आमचं गाव आले की शेजारचे की तुम्ही? मी तिकडचीच आहे, माहेर माझं तिकडचं आहे. हो हो सती दादा, चहा पिले मी आताच. विशाल दादा गुड मॉर्निंग. चहा वगैरे झाला का? हो हो विशाल दादा, होय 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 होय. रवींद्र दादा गुड मॉर्निंग. ज्ञानेश्वर दादा गुड मॉर्निंग. हां हां तिकडचे आहात का? पण आता पलूसमध्ये आहात ना? पलूसपासून यावी जवळच असेल ते माझं गाव आहे. पंडित भैया असली भाषा इथं चालत नाही. धन्यवाद ज्ञानेश्वर दादा, लाईक केलं. धन्यवाद विशाल दादा, लाईक डन करा स्क्रीनला डबल टच करून. सुनीता ताई नमस्कार, गुड मॉर्निंग. चहा वगैरे झाला का? मयूर दादा नमस्कार, धन्यवाद. लाईक काढून घेतलं बघा, आहे का? असं करतात, लाईक करतात आणि काढून घेतात. काय बोलायचं, लाईक करायला पण कंजूसपणा. लांबचे नसते बरं का, फॅमिली मेंबरच असतात. हो हो रवींद्र दादा झालं की. काय हो मयूर दादा, अरे देवा.
हो संभवीताई नमस्कार. आकाश भाऊ, ज्ञानेश्वर दादा काय माहित नाही, ते येत नाहीत माझ्या लाईव्हला. नितीन दादा नमस्कार. सुभाष दादा नमस्कार. होय होय सुभाष दादा, पंडितांना नाव आहे. पिके दादा गुड मॉर्निंग. होय काय, बर बर, सगळेजण या चहा प्यायला. गुड मॉर्निंग मयूर दादा. सगळ्यांना व्हेरी व्हेरी गुड मॉर्निंग आमच्या पिके दादाकडून. मयूर दादा आज वेळ केला की उठायला. लाईक डन करा. किरण दादा गुड मॉर्निंग, स्वागत आहे किरण दादा. कॉलेजला निघाला काय? कृष्णा दादा नमस्कार हो, शुभ सकाळ. हा पिके दादा, माझं टायमिंग बदललंय माहिती नाही तुम्हाला? अहो दिवसभर शिलाई काम असतं मला, त्यामुळं जेवण बनवतानाच घेते. अमर दादा नमस्कार. हो का, बर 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 अमर दादा, हो हो या ना, या नक्की या. सूरज दादा नमस्कार. हो चहा पाणी वगैरे झाला, तुमचा झाला का? हो का, बर बर, बस बस कृष्ण दादा, सगळ्यांनी घेतला चहा बर का. धन्यवाद कृष्णा दादा, लाईक डन केलं. हा पीठ मळून झाले काय मयूर दादा? असं नाही, बहीण आहे तुमची, हुशार आहे हो. होय काय आझाद दादा? <laughs> जास्त पण डोकं नका आपटू. आम्ही स्वामीचे स्वामी सर्वांचे. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. नमस्कार, गुड मॉर्निंग. हो हो ज्ञानेश्वर दादा, take care, thank you, you also take care you. संभविताई का हो संभविताई कुठे निघालात? धन्यवाद आझाद दादा, लाईक डन केलं. मयूर दादा ओके, आवरा आवरा. संभविताई कुठे निघालात? कुठे निघाला संभविताई? कामात असणार आहे का तुम्ही म्हणून म्हणताय का?
काय नाही ताई, पाणी जास्त झालं तर आंबील बनवायचे आपण. फॉरेनची पाटलीन पिक्चर मध्ये आहे तसं करायचं. हो हो दादा, झाला की झाला. तुमचं नाव तरी सांगा. आम्ही स्वामींचे, स्वामी सर्वांचे. रवींद्र दादा, हो हो चपाती बनवते. सूरज दादा, हो हो करा करा सूरज दादा. हो का, आम्ही पण कोल्हापूरचीच आहे सुनील दादा. हो का, रायगडला चाललात का? कधी निघालाय संभविताई? रवींद्र दादा का हो बोला की. मयूर दादा म्हणत आहे बाय मला. हो हो करा करा मयूर दादा, आवरून या. किरण दादा कॉलेजला जायचं आहे पण. हो का, नऊ वाजता का? बर बर बर, ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, भेटूया मयूर दादा. कागलचे मी, कागलचे सुनील दादा. जय भीम, शुभ सकाळ, शुभ सकाळ आशिष दादा, धन्यवाद. ज्यांनी कोणी लाईक केले नाही त्यांनी लाईक करून घ्या. स्क्रीनला डबल टच केले की लाईक डन होऊन जाते, लाईक करा. कॉमेडी व्हिडिओ असतात सुनील दादा माझे, नक्की बघा. बावडेचे का तुम्ही? बर बर, कॉमेडी व्हिडिओ असतात सुनील दादा माझे, नक्की बघा. तेजस दादा नमस्कार. अरे बापरे, ब्रश पण नाही केला, तसा चहा घेता का? चॅनेलवर नवीन असाल तर आपले व्हिडिओ बघून घ्या. होय होय महेश दादा, बनवूया की हो. नमस्कार व माय, होय होय तेजस दादा नमस्कार नमस्कार. चपाती बनवते, ऑमलेट बनवते, दाजी तिला आता नाश्त्याला. हो का, तशी सवय का? गणेश दादा गुड मॉर्निंग, स्वागत आहे गणेश दादा. हो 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 पिके दादा. का हो तेजस दादा, कुठे निघाला? गणेश दादा गुड मॉर्निंग, चहा वगैरे झाला का? दुपारी घेणार आहे ना. धन्यवाद पिके दादा. हो हो, हॅपी टीचर डे, शिक्षक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद गणेश दादा. लाईक डन करा स्क्रीनला डबल टच करून.
हो का गौतम दादा? बर बर, ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद तेजस दादा. बोला की गणेश दादा. हो हो मयूर दादा, आवरा आवरा. बर बर, ठीक आहे. हो का गण संभवताय काम नाही अजून करायला आले मी काम. धन्यवाद मयूर दादा, धन्यवाद. गणेश दादा कामच करायला आले, आवरायला आले. हा वैरण, वाढदिवस नाहीये, शिक्षक दिन आहे आज. कधी आहे पीके दादा बर्थडे? किरण दादा नमस्कार. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा सर्वांनी, आपल्या ताईला सपोर्ट करा. लक्ष्मण दादा good morning, thank you so much Mayur दादा. हो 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 हो, एक मिनिट दाजा. मनोहर दादा हाय हॅलो, स्वागत आहे. लक्ष्मण दादा गुड मॉर्निंग. राव दादा, ताई दाजी कुठे कामावर?
कॉलेजमध्ये पोरं कुठे गेली तुमची?
सकाळची शाळा हो? हां हां, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. मी म्हटलं आज आहे का काय हा सकाळची शाळा आहे हो, शिक्षक दिन आहे म्हणून
कुठलं? हम्म, हम्म. चला लाईट डन करतो.
शाळेत गेले. करत नाहीत तेजस दादा बाकीचे.
Good morning all of you.
हम्म, आले आले दाजी आले हो.
नमस्कार तेजस भाऊ. दहा मिनिटं थोडा ऑन लाईक.
वर सीसीवर बसणारे कमेंट करा, नसेल तर लाईक डन करा. लाईक करण्यासाठी स्क्रीनला डबल टच करावं लागतं. लाईक करा, टॅक्स वगैरे बसत नाही लाईकसाठी. हो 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 तो खराब झालाय ना म्हणून त्याच्यात आंबोळी येत नाही व्यवस्थित, मग तोच तवा यूज करते. आणि दुसरा दुसरा आंबोळीला तवा आहे नवीन, मग हा का टाकून द्यायचा, ह्याच्यात चपाती करते मी.
कमेंट काय थांबले का काय?
हम्म.
हम्म, बरोबर. आज लेट झाला पोरांच्या मुळे हा.
नाही, लवकर आली उलट.